नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव वाशी मार्केटचा. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये मित्रांनो कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे आठ हजार तीनशे एकोणचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर आज मिळाला आहे चोवीसशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव मुंबईमध्ये सत्तावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त टॉप क्वालिटीचा कांदा तीन हजार रुपये क्विंटल विकलाय. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.